नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आहे. ज्या लाडक्या बहिणींचे पैसे माहे जून 2025 पासून जमा झालेले नाहीत, अशा लाडक्या बहिणींचे सुद्धा माहे सप्टेंबर 2025चा हप्ता या ठिकाणी जमा होत आहे आणि ज्यांचा जमा झाला नाही त्यांचा या 2-3 दिवसामध्ये जमा नक्की होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींनी केवायसी केलेली आहे किंवा ज्या लाडक्या बहिणींनी केवायसी केलेली नाही, अशा सर्वांचे पैसे माहे सप्टेंबर 2025चे हप्ता हा या ठिकाणी सर्वांचा जमा होत आहे. परंतु आता ज्यांचा जून महिन्यापासून हप्ता जमा झालेला नाही आणि सप्टेंबरचा हप्ता जमा झालेला आहे, अशा लाडक्या बहिणींनी येत्या 2 महिन्याच्या आत आपली केवायसी या ठिकाणी करून घ्यायची आहे. जर त्यांनी या 2 महिन्यामध्ये केवायसी केली नाही तर त्यांचा हप्ता यापुढे जमा होणार नाही. केवायसी कशी करायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी या अगोदर चॅनलवर टाकलेला आहे. त्याची लिंक सुद्धा मी या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही त्या पद्धतीने केवायसी या ठिकाणी करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, ही होती महत्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.